पाचोऱ्यात लाचखोर इंजिनियर रंगेहात, जनता आता गप्प बसणार नाही. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपल्याशी थेट बोलतोय. आज पाचोरा शहरात घडलेली घटना, भ्रष्टाचाराच्या पोटात घुसून पोलिसांनी लाचखोराला रंगेहात पकडले. आणि हो, ही गोष्ट फक्त एका अधिकाऱ्यापुरती नाही. आज आपण त्याला उघड करतोय, उद्या कोणत्याही भ्रष्टाचाराची पाळमूळ उपटण्यासाठी तयार राहूया. घटनेचा आढावा सुरुवात बघूया. 12 ऑगस्ट 2025, पाचोरा महावितरण कार्यालयात सहाय्यक अभियंता मनोज मोरे काम करत होते. काम काय? सोलर सिस्टम बसवलेल्या ग्राहकांच्या कागदपत्राची पडताळणी करून रिलीज ऑर्डर देणे. सरळ काम आहे, पण येथे सुरू झाली पैशाची लूट. सोलर एजन्सीने 28 प्रकरणं ऑनलाईन सादर केली. मोरे साहेबांनी ठरवलं, प्रत्येक प्रकरणाला 2500 रुपये द्या, म्हणजे काम होईल. एकूण 70,000 आणि नवीन तीन प्रकरणासाठी अजून 9,000, मिळून 69,000 लाच मागितली गेली. यापैकी 30,000 आधीच घेतले होते. उर्वरित रक्कमसाठी 12 ऑगस्ट रोजी व्यवहार ठरला. तेवढ्यात पोलिसांनी सापळा लावला. सापळा कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे यांच्या नेतृत्वाखाली कारवाई झाली. पंचाने बोलवलं, नोटावर पावडर लावली, व्हॉइस रेकॉर्डर लावला आणि मोरे यांच्याकडे तक्रारदार पाठवले. मोरे साहेबांनी निसंकोचपणे 29,000 स्वीकारले आणि लगेच सापळा पथकाने त्यांना जागीच रंगेहात पकडलं. आता हा अधिकारी जेलच्या हवेत आहे आणि कायद्याचं चाक फिरायला लागलं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण सरकारी सेवा घेण्यासाठी सरकारला कर भरतो, त्याशिवाय पुन्हा लाच देणं म्हणजे भ्रष्टाचाराला खतपाणी घालणं आहे. आज एक मनोज मोरे पकडला गेला, पण अजून किती मोरे, पाटील, देशमुख अशा टेबल खालून काम करणारे आहेत याचा विचार करा. यांना सबक मिळाला पाहिजे आणि तो सबक फक्त पोलीस नाही तर आपणही देऊ शकतो. लाच मागितलं तर शांत बसू नका. त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभाग किंवा पोलिसाकडे तक्रार करा. पुरावा गोळा करा. आवाज रेकॉर्ड, व्हिडिओ, पावत्या, तक्रारीला बळ द्या. एकटा जाऊ नका. मीडिया आणि समाजाची साथ घ्या.
दोषी सिद्ध झाल्यानंतर त्याच्या बदली किंवा सेवेतून बडतर्फीची मागणी करा. लक्षात ठेवा, तुमचे हे पैसे कुठून येतात? कधी शेतकरी पीक विकून भरतो, कधी कामगार दगड फोडून भरतो, कधी व्यापारी नफा कमी करून भरतो आणि तेच पैसे एखाद्या अधिकारी आपल्या खिशात घालतो. हे फक्त भ्रष्टाचार नाही, हे जनतेच्या घामाचा, रक्ताचा अपमान आहे. आज पोलिसांनी मोरे यांना पकडलं, उद्या दुसरं कोणीतरी पुन्हा लाच मागेल का? हे तुमचं आणि माझ्या हातात आहे. प्रश्न इतकाच, आपण गप्प बसणार की अशा प्रत्येक लाचखोराला धडा शिकवणार? लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जळगाव, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, अल्प बचत भवन, पहिला मजला, जळगाव. हक्काच्या कामासाठी लाच कशाला? संपर्क साधा टोल फ्री क्रमांक 1064, संपर्क क्रमांक 02572235477, मोबाईल क्रमांक योगेश ठाकूर, पोलीस उपअधीक्षक, 9702433131. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वरून सांगतोय, भ्रष्टाचार थांबवा, नाहीतर जनता तुम्हाला थांबवेल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.